Krushi Varta channel मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, krushi varta channel संपूर्ण प्रॅक्टिकल व्हिडिओ पाहण्यासाठी आताच चॅनल मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या आणि समोरील बेल आयकॉन आहे तिला क्लिक करून व्हिडिओ नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. तर मित्रांनो, कपाशीचा आज आपला प्लॉट जो आहे तो जवळ पंचेचाळीस सेहेचाळीस दिवसाचा हा प्लॉट आज तुमच्यासमोर मी घेऊन आलेलो आहे आणि यामध्ये पुढील नियोजन काय करणार आहोत आणि आपण काय करायला पाहिजे त्या या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. तर मित्रांनो, आता आपला प्लॉट दोन नंबर जो रासायनिक स्प्रे आहे त्यावरती येथे आलेला आहे. तर दोन नंबरच्या रासायनिक फवारणीमध्ये मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आपण गुलालाची फवारणी या सेकंड फवारणीमध्ये घेणार आहोत, या दोन नंबर फवारणीमध्ये घेणार आहोत. तर खूप असे रिझल्ट स्ट्रॉंग मित्रांनो गुलालाचे असतात. आपण हे जे औषध आहे ते यू पी एल कंपनीचे घेतलेलं आहे. तर पाहू शकता हे पहा, तर चार एकरचा मित्रांनो आपला प्लॉट आहे. तर मी पहिल्यांदा तुम्हाला सांगू इच्छिणार आहे, आपण कपाशीमध्ये काटकसर कुठल्याही प्रकारची पंप मारताना करू नये. आपण जास्तीत जास्त सध्या कपाशीची जी स्टेप आहे ती हाईट वगैरे पाहून आपण फवारणी येथे करायची आहे. आता शक्यतो आपले चार ते पाच पंप सध्याच्या स्टेपमध्ये कपाशीमध्ये झाले पाहिजे, कारण पंचेचाळीस ते पन्नास दिवसाच्या कालावधीमध्ये आपला हा प्लॉट आहे. आणि पाहू शकता जवळजवळ कमराच्या लेवलमध्ये मित्रांनो आता हा प्लॉट आपला इथे आलेला आहे. निश्चित आपले जे पंप आहेत ते आपले इथे सध्या कमीत कमी पाच पंप तरी एकरी हिशोबाने आपण इथे देणार आहोत. आपण आठ ग्रॅमपर्यंत उलालाचं प्रमाण वीस लिटर पंपासाठी घेऊ शकता. तर आपले पंधरा लिटरचे जर पंप असतील तर आपण सहा ग्रॅम प्रमाण घेऊन ही फवारणी निश्चित मित्रांनो करू शकता. तर असं आहे मित्रांनो, उलाला आहे फ्लोनोकॅमिड पन्नास टक्के डब्ल्यू जी हे कंटेंट मित्रांनो या उलालामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. तर अतिशय मित्रांनो रिझल्ट देणारं हे औषध आहे. थ्रिप्स, मावा, तुडतुडा या पूर्ण किडीवरती आपल्याला हे नियंत्रण बनवून देणार आहे. तर किंमत जरी मित्रांनो खूप अशी असली तरी रिझल्ट खूप असे स्ट्रॉंग या औषधाचे आपल्याला पाहायला मिळतात. आणि पूर्ण कोकडलेले पान वगैरे असू द्या किंवा कुठल्याही प्रकारचा मावा, तुडतुडा वगैरे असू द्या, पूर्ण नियंत्रित करण्याची क्षमता या फ्लोनिकॅमिड कंटेंटची मित्रांनो आहे. तर यामध्ये आता आपण दोन नंबरच्या स्टेपमध्ये या फवारणीमध्ये एक टॉनिक म्हणून नॅनो बूस्टर कॅप्सूलची ही सेकंड फवारणी येथे मित्रांनो करणार आहोत. तर तुमच्या समोर मित्रांनो आहे पूर्ण प्लॉट मित्रांनो आपण पाहून घेऊ शकता. एकच नॅनो बूस्टरची फवारणी आपण यामध्ये दिलेली आहे. पानाची रुंदी वगैरे पाहून घ्या, आपण इथे सुरुवातीला पाहू शकता. हे पहा, हे पहा पान वगैरे एकदम जबरदस्त एकदम फुटलेलं आहे, म्हणजे एकदम पान जबरदस्त रीतीने फाडण्याचं काम आपल्याला नॅनो बूस्टर करून देतं. एकदम फ्रेश मित्रांनो कपाशी आहे. तर एका बॉटलमध्ये आपले वीस फवारणी पंप इथे होणार आहेत. भरघोस अशा कॅप्सूल चाळीस कॅप्सूल या बॉटलमध्ये आपल्याला पाहावयास मिळतात. आणि त्याचबरोबर आपण स्टिकर म्हणून येथे सिलिकॉन बेस स्टिकर येथे घेतलेला आहे. पाच मिली प्रमाण आपण पंपामध्ये टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने सेकंड फवारणी खूप अशा कमी खर्चामध्ये आपण हे करणार आहोत. आणि जास्त कॉम्बिनेशन मित्रांनो अजिबात नाही. आपण पाहू शकता काही शेतकरी मित्र चार चार पाच पाच कॉम्बिनेशन करतात, कोणत्याही औषधाचा रिझल्ट आपल्याला पाहायला भेटत नाही. रोगकिडी तशाच राहून जातात, रासायनिक औषधाच्याच अभिक्रिया एकमेकांशी होतात.
त्यामुळे कोणतंही कीटकनाशक वगैरे आपण जास्त कॉम्बिनेशन करू नका. दोन ते तीनपर्यंत आपण ठीक आहे, परंतु चार पाच औषधाचे कॉम्बिनेशन आपण करू नका, कारण शेतकऱ्यांना माहीत नसतं मागच्या वर्षीचे औषधं ते त्या औषधामध्ये टाकून देतात, रासायनिक अभिक्रिया होते, औषध फुटली जातात आणि त्या औषधाचे रिझल्ट पण आपल्याला पाहायला मिळत नाही. त्यामुळे निश्चित मित्रांनो पाहू शकता आपली एकदम साधी सोपी फवारणी आहे. एक कीटकनाशक, एक टॉनिक आणि फक्त स्टिकर याची फवारणी मित्रांनो आपण ही सेकंड स्टेपमध्ये घेणार आहोत. आणि कपाशीचा प्लॉट सध्या पंचेचाळीस शेहेचाळीस दिवसाचा आपला हा आहे. मागील मागचाच आपला दोन दिवसापूर्वीचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, तो पण मी दाखवलेला आहे. आणि आता दोन तीन शेतकऱ्यांनी पण आपल्याला इथे कमेंट केल्या होत्या की तुम्ही तण नियंत्रण कसं केलं ते आम्हाला एकदा दाखवा. तर मित्रांनो पाहू शकता आता मागे आपलं पाहू शकता आपण तीन फणाचा अवजर यामध्ये घातलेला आहे, पाहू शकता आपण हे पहा. तण पण मित्रांनो कुठंही दिसत नाही. आता तणनाशकाची फवारणी आपण आपल्या प्लॉटमध्ये दिलेली नाही. तुम्ही पाहू शकता काही विदर्भातील असू द्या, मराठवाड्यातील असू द्या, अनेक शेतकरी मित्र तणनाशक फवारणी करतात. काही तर शेतकरी ग्लायफोसेट वगैरे जे राऊंडअप आहे किंवा ग्लायफोसेट म्हणजे ग्लायसेल नावाने मार्केटमध्ये येतं, तर त्याची फवारणी करतात. मध्ये जर त्याची मित्रांनो आपण फवारणी केली त्याचा इफेक्ट आपल्या कपाशीवरती होतो, भरपूर दिवस आपली कपाशी जागेवरती स्टॉप होते. तर मित्रांनो आपण पाहू शकता खूप असं उदाहरण मित्रांनो आपल्यासमोर आहे, ते आपण पाहू शकता. स्वतः आपण आपल्या प्लॉटमध्ये तणनाशक अजिबात येथे घेतलेलं नाही, थोडंफार प्रमाणात गवत असतं ते आपण त्या टायमालाच व्यवस्थित येथे काढून घेतलेलं होतं. आता अनेक शेतकरी मित्रांच्या कपाशा छोट्या छोट्या आहेत, म्हणजे इतक्या स्वरूपामध्ये सध्या आहेत. तर त्यांनी तण नियंत्रण करताना बैल मशागत असू द्या, ट्रॅक्टर मशागत असू द्या, तत्परतेने केली पाहिजे. तणनाशक फवारणी जी आहे ती शक्यतो आपण टाळली पाहिजे. जे ग्लायफोसेट वगैरे असतं किंवा राऊंडअप वगैरे ते आपल्या कपाशीला हानिकारक मित्रांनो आहे. आपली कपाशी जागेवरती स्टॉप होते, जास्त दिवस ती सुधारायला घेते. तर अशा पद्धतीमध्ये आपण तणांचं नियंत्रण सुरुवातीच्या स्टेपमध्ये जर केलं तर निश्चित मित्रांनो आपल्याला कपाशीवरती वाढीवरती परिणाम याचा दिसून येणार नाही. भरघोस अशी कपाशीची वाढ होते. आपण त्या वाढीला स्टॉप करू नका, तिच्या मनाने कपाशीला वाढू द्या. आता या कपाशीमध्ये आपण उखरी पाळी येथे घालणार आहोत की जी आपण दोन दिवसामध्ये हे पूर्ण करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने हा प्लॉट आहे. आणि एक तुम्हाला सांगायचं राहिलं तर आपण पाहू शकता असे झाडं आपल्या कपाशीच्या प्लॉटमध्ये असणार आहेत. तर अनेक शेतकरी मित्र आपल्याला विचारतात हा काय प्रकार आहे, तर पाहू शकता हे पहा. तर एकदम कोमेलेलं झाड आहे, पानं एकदम रब बनलेली आहेत आणि एकदम निस्तेज झाडं दिसतं. याच्यामध्ये मॅग्नेशियमची वगैरे कमी आपल्याला दिसून येते. आणि याची विकृती मित्रांनो ही झाडामधील विकृती आहे. काही प्रमाणामध्ये अशी झाडे आपल्या पूर्ण प्लॉटमध्ये अनेक शेतकरी मित्रांच्या म्हणजेच सर्व शेतकरी मित्रांच्या दिसणार आहेत. तर या झाडांचा जास्त विचार करत बसायचं नाही. आपले हे जे मादी झाडं असतात, झाडं पाहू शकता आपण हे पहा, तर याच्यावरती आपण फोकस करायचा आहे. ही झाडं जास्त वाढणार नाहीत आणि याला फुलं जरी लागले तरी पण याच्या जे बोंड आहेत ते जास्त याचे आकारमान मोठं होत नाही. यावरती रोगकिडी जास्त अटॅक करतात. हे पानं जे आहेत खालची हे लाल होऊन ऑटोमॅटिक खाली गळणार आहेत आणि हे वरची पानं पण ऑटोमॅटिक लाल होणार आहेत. तर अशी झाडे अनेक शेतकरी मित्रांच्या प्लॉटमध्ये आहेत. तर याचा जास्त विचार आपण करू नका. यामध्ये काही खबरदारी घेण्याची पण गरज असते. जमीन आपली थोडीफार ओली असणं गरजेचं आहे. आपण पाणी साफ स्वच्छ घेणं गरजेचं आहे. तर निश्चित आपल्याला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतील. योग्य औषधाचं प्रमाण घेऊन ही फवारणी करा, निश्चित आपल्याला चांगल्या प्रकारचे रिझल्ट येतील, चांगले प्लॉट आपले बनतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. तर धन्यवाद.